नमस्कार, जय महाराष्ट्र. 2024 विधानसभा निवडणूक, महाराष्ट्र राज्य एक्झिट पोल. ह्या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येणार, कोण सत्ता स्थापन करणार, टीव्हीच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक्झिट पोल 2 दिवस गेले काढण्यात येत आहेत. तसंच आपला पण देखील एक्झिट पोल आपण मांडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. या महाराष्ट्रामध्ये टीव्हीच्या चॅनेलच्या माध्यमातून, न्यूज चॅनेलच्या माध्यमातून, अनेक यंत्रणांच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक्झिट पोल हे येत आहेत. आणि उद्या 23 नोव्हेंबरला खरा एक्झिट पोल दुपारी 2च्या नंतर या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार बनणार आहे आणि कोण सरकार स्थापन करणार आहे हे अंतिम निकाल उद्या दुपारी 2च्या नंतर हे सगळ्याला आपल्याला महाराष्ट्रातल्या जनतेला पाहण्यास मिळणार आहे. परंतु हे एक्झिट पोल टीव्हीच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून काढण्यात येत आहेत. हे अंदाज आहेत. हे अंदाज काढणं काही गुन्हा नाही, अंदाज काढलंच पाहिजे. कोणाचं सरकार येते हे आपण मांडलं पाहिजे, बोललं पाहिजे. परंतु माझ्या माध्यमातून इथे महाविकास आघाडीचं एक्झिट पोल पुढे येत आहे. महाविकास आघाडीचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये बनत आहे. कारण या सरकारला फोडाफोडीच्या राजकारणाला, पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात चिन्ह, पक्ष, नाव आणि आमदार पलवणं हे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलं नाही आहे. आणि महागाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे आणि लोकसभेला महाविकास आघाडीला, इंडियाला या महाराष्ट्रामध्ये चांगला लोकांनी प्रतिसाद दिला, खासदार मोठ्या प्रमाणात निवडून आले. हेच या विधानसभेमध्ये आपल्याला त्याचा फायदा भरणार आहे. तेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. एक्झिट पोल न्यूज चॅनेलवाले जे काढत आहेत, परंतु खरा एक्झिट पोल हा उद्याच आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. माझ्या माध्यमातून आपल्याला महाविकास आघाडीला या महाराष्ट्रामध्ये 150च्या वरती आमदार निवडून येण्याचा अंदाज आहे, 150च्या वरती. कारण मराठा समाज देखील या सरकारवरती नाराज आहे. ह्या सरकारनं मराठा समाजाला देखील फसवलं आहे, शेतकऱ्यांना फसवलं आहे, सोयाबीनला भाव नाही आहे आणि एवढी महागाई करून या महाराष्ट्रामध्ये ठेवलं आहे, तर त्याचा काही विचारच करण्याचं कारण नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये महागाई आणि हे देखील महाराष्ट्रातील जनतेने पेटून उठून मोठ्या प्रमाणात तरुणांनी, माता भगिनींनी आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं मतदान केलं आहे. मोठा मतदानाचा टक्का वाढला देखील आहे. हे देखील आपल्याला उद्या पाहण्यास मिळणार आहे. आणि तोच खऱ्या अर्थानं निकाल या महाराष्ट्रातली जनता, सुज्ञान जागृत जनता ही महाविकास आघाडीला ह्या जनतेने कौल दिला आहे. ते एक्झिट पोल उद्या सर्व फेल ठरणार आहेत. आपल्या 150च्या वरती महाविकास आघाडी इथे जागा मिळवत आहे. पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे इथे सरकार बनवत आहेत आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. खऱ्या अर्थानं इथे एक्झिट पोल महायुतीचं इथे हे 220च्या आसपास यांचा राहणार आहेत. भारतीय जनता पार्टी इथे 70 जागेच्या आसपास राहणार आहे. शिंदे 30-32 जागेच्या आसपास शिंदे सेना राहणार आहे आणि अजित पवार राष्ट्रवादी हे 23 ते 25च्या आतमध्ये राहणार आहे. आणि हा निकाल आहे त्यांचा महायुतीचा. आणि महाविकास आघाडी इथे काँग्रेस 60च्या वरती जागा घेत आहे आणि शरद पवार राष्ट्रवादी 50च्या वरती जागा घेत आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मोठ्या संघर्षातून त्यांनी संघटना बांधली आहे. आमदार खासदार सर्व गेल्याच्या नंतर ते 40च्या वरती जागा घेत आहेत, 40च्या वरती. असा अंदाज आहे की ते 60पर्यंत पण जाऊ शकतात. 60पर्यंत झालं तर एकदम उत्तम आहे, चांगलं आहे. परंतु ते 40च्या वरती इथे महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जागा घेत आहेत आणि इथे आपलं सरकार येत आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे आपलं महाविकास आघाडीचे आमदार निवडून येत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये प्रथमच असा प्रतिसाद जसा लोकसभेला मिळाला तसंच विधानसभेला या महाराष्ट्रातल्या जनतेनं महाविकास आघाडीच्या पाठीमागनं दिला आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपला आमदार, आपला उमेदवार महाविकास आघाडीचा उद्या विजय होणार आहे. आपण धूमधडाक्यामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे, गुलाल उधळून ढोल ताशाने. आणि महाविकास आघाडीचं या महाराष्ट्रामध्ये सरकार, पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, असेच महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा आहे, शिवसैनिकांची अपेक्षा आहे आणि आपण तसंच घडणार आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये उद्या सकाळी 8 ते सकाळी 6 वाजल्यापासून ते उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं एक जे निकालाकडे लक्ष आहे, टीव्हीच्या माध्यमातून, सर्व यंत्रणेच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील जनता नजर ठेवून असणार आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.